चला तर बनवूयात आज तिळाच्या करंज्या. त्यासाठी मी एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ दोन्ही समप्रमाणात तीळ भाजून छान आणि मिक्सरवर बारीक करून घेतले. गूळ बारीक करून त्यात मिक्स करून घेतलाय. असं आपलं हे सारण तयार झालंय. तर या मोठ्या वाटीने मी एक वाटी रवा घेतलाय. त्यात मोहन म्हणून एक 2-3 चमचे तूप आणि थोडंसं मीठ. दूध घेतलंय अर्धा अर्धा वाटी, पण आपण लागेल तसंच मळणार आहे दुधात. करंजाचं बाहेरच्या आवरणाचं आपलं हे गोळा मळून तयार आहे. आपण त्याला थोडंसं कुटून घेऊ. तुम्ही मिक्सरवर थोडं थोडं टाकून पण पल्स मोडवर फिरवू शकता. 4 चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतले, त्यात आता तूप टाकून घेऊ, म्हणजे आपला साठा तयार होईल. हा असा आपला साठा तयार झाला आहे. तयार आहे आपली मस्त तिळाची करंजी. तुम्ही पण करून बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसह. पर्यंत मस्त राहा आणि चवीने खा. पर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.